शिवसेनेच्या फुटीनंतर Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांच्यातून विस्तवही जात नाही हे महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशाला माहित आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना यांच्यातला राजकीय संघर्ष राज्यभरात खूप गाजला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही या दोन्ही शिवसेनांमध्ये टशन पाहायला मिळणार अशी शक्यता आहे. मात्र त्याच आधी आता राज्यात दोन नगर परिषदांमध्ये दोन्ही शिवसेनांमध्ये युती झाल्याची माहिती मिळते. आता ही युती राज्यात नेमक्या कोणत्या नगर परिषदांमध्ये झाली याची स्थानिक कारणं काय आहेत बघूया, त्याबद्दलचा एक Special Report. राज्यात दोन ठिकाणी ठाकरे शिंदेंची युती. ठाकरे शिंदेंच्या युतीचा चाकण कणकवली पॅटर्न.
गट तट पक्ष न पाहता सर्वांनी एक विचार केलेला आहे की चाकण शहरासाठी आपण एकत्र यायचं.
चाकणचा विकास होण्याच्या मुद्द्यावर जर आपल्याला त्याला पाठिंबा देत असेल तर आपल्याला पाठिंबा घ्यायला काही हरकत नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार बावीस मध्ये मोठा भूकंप झाला. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानं शिवसेनेत उभी फूट पडली. शिवसेनेच्या फुटीपासून ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना यांच्यात मोठा राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धुरळा जोरदार उडायला सुरुवात झाली आहे. स्थानिक युती आघाडी करताना शिंदेंच्या शिवसेनेशी कोणत्याही परिस्थितीत युती करायची नाही असे थेट आदेश Uddhav Thackeray आपल्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. मात्र असं असताना राज्यात कुठेच एकत्र न आलेली ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना दोन नगर परिषदांमध्ये एकत्र आल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. चाकण आणि कणकवलीमध्ये ही अचंबित करणारी युती अस्तित्वात आली आहे. चाकणमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला ठाकरेंच्या शिवसेनेनं पाठिंबा दिलाय. चाकणमधील या युतीला थोडीशी भावनिक किनार आहे. दिवंगत आमदार सुरेश गोरे यांच्या पत्नी मनीषा गोरे या शिंदेंच्या शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. सुरेश गोरे यांना आदरांजली म्हणून राजकारण न करता त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नीला पाठिंबा देण्याचा निर्णय ठाकरेंच्या शिवसेनेनं चाकणमध्ये घेतलाय. शिंदे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषा गोरे यांचा अर्ज भरायला स्वतः ठाकरेंचे स्थानिक आमदार बाबाजी काळे आणि शिंदेचे आमदार शरद सोनावणे एकत्रित उपस्थित होते. खेड आळंदीचे दिवंगत आमदार सुरेश गोरेंच्या पत्नी मनीषा गोरे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मनीषा गोरे चाकणमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार मनीषा गोरे यांना पाठिंबा दिलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार बाबाजी काळे आणि शिवसेना आमदार शरद सोनावणे एकत्रित मनीषा गोरे यांचा फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते. आमदार सुरेश गोरेंच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी पहिलीच निवडणूक लढवतायत. त्यामुळे राजकारण न करता आदरांजली म्हणून ठाकरेंच्या स्थानिक नेत्यांनी हा पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय.
चाकण शहराचं नगराध्यक्षपद हे महिलेसाठी राखीव आलेलं आहे आणि त्या ठिकाणी स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषाताई गोरे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. त्यामुळे तिथं गट तट पक्ष न पाहता सर्वांनी एक विचार केलेला आहे की चाकण शहरासाठी आपण एकत्र यायचं आणि त्या भूमिकेतून मग नगराध्यक्ष पदासाठी सर्व पक्षांना त्यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे.
आपल्याला वे- दुसऱ्या पक्षाने पाठिंबा दिला, आपल्याला जर दुसऱ्याला पाठिंबा द्यायचा असेल तर आपल्या वरिष्ठांची चर्चा करावी लागली असती, कारण दुसरा पक्ष जर आपल्याला पाठिंबा देत असेल तर आम्ही शरददादा सोनवणे जुन्नरचे आमदार आहेत त्यांना सांगितलं, आमचे उपनेते इरफानभाई सईद आहेत त्यांना सांगितलं, आमचे दुसरे उपनेते या ठिकाणी रामभाऊ शेठ रपाळे होते त्यांना पण सांगितलं. त्यांचं म्हणणं आहे जरी उबाठा पक्ष जरी राज्यात आपलं काही वेगळं असेल पण त्यांना विकासाच्या मुद्द्यावरती जर आपल्या चाकणचा विकास होण्याच्या मुद्द्यावरती जर आपल्याला त्याला पाठिंबा देत असेल तर आपल्याला पाठिंबा घ्यायला काही हरकत नाही.
चाकणमध्ये शिवसेनेच्या उमेदवार मनीषा गोरे यांना ठाकरेंच्या शिवसेनेनं पाठिंबा दिल्यानंतर शिंदेच्या शिवसेनेनं या निर्णयाचं स्वागत केलंय. तर आगे आगे देखो होता है क्या असं म्हणत शिवसेना प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे यांनी आगामी काळातील काही राजकीय घडामोडींचे संकेतही दिले.
या निवडणुकीसाठी ठाकरे सेनेने जे पाऊल पुढे उचललंय, मला वाटतं पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत करतो. आगे आगे देखो होता है क्या, ही निवडणूक आणि महाराष्ट्रातली निवडणूक याच्यामध्ये आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. अशा बऱ्याच गोष्टी घडू शकतात असं आम्हाला वाटतं.
चाकणमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराला ठाकरेंच्या शिवसेनेनं पाठिंबा दिलाय. त्या उलट कणकवलीमध्ये ठाकरेंच्या उमेदवाराला शिंदेच्या शिवसेनेनं पाठिंबा दिलाय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडीला शिंदेच्या शिवसेनेनं पाठिंबा दिलाय. शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संदेश पारकर हे नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात उतरले. संदेश पारकर यांना शिंदेच्या शिवसेनेनं पाठिंबा देत भाजपला धक्का दिलाय. संदेश पारकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे आणि माजी आमदार राजन तेली उपस्थित होते. नितेश राणेंना रोखण्यासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे आता नितेश राणे विरुद्ध निलेश राणे आमने सामने येणार असल्याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे.
बघा, आम्ही कालपर्यंत युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो, परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील, निलेश राणे असतील, या सगळ्यांच्या विचाराने मग आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला की आता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आहे त्यांना मदत करायची आहे, असा कालच निर्णय रात्री उशिरा तो निर्णय झाला. ते कोणीही पक्षाची पादत्राणे घेऊन आलेला नाही, सगळ्यांनी शहर विकास आघाडी म्हणून सगळे एकत्र झालेले आहेत आणि त्याच्यात कोणी पक्षभेद सगळे विसरून त्या ठिकाणी आलेले आहेत.
चाकण आणि कणकवलीमध्ये झालेल्या ठाकरे आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या युतीचा मोठा फटका हा भाजपलाच बसणार आहे. गावखेड्यात गटातटाचं राजकारण असतं. मित्रपक्षातीलच नेते एकमेकांचे मोठे राजकीय विरोधक असतात. त्यामुळे अशा आघाड्या होत असतात, याकडे गांभीर्यानं बघू नका, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे.
लोकल बॉडी इलेक्शनमध्ये ज्या काही अलायन्सेस होतात त्याला लार्जर पर्स्पेक्टिव्हमध्ये किंवा एका मोठ्या चित्रात बघणं अयोग्य आहे. कारण गावामध्ये अनेक वेळा गटातटाचं राजकारण असतं. आमचं आणि आमच्या मित्रपक्षांचं खूप पटत असलं तरी गावातल्या एखाद्या गावात स्थिती अशी असते की तिथले दोन या मित्रपक्षांचेच नेते हे एकमेकाचे जानी दुश्मन असतात, त्याच्यामुळे ते वेगळे लढतात. असं सगळ्या पक्षांमध्ये आहे. त्यामुळे काही प्रमाणात आपल्याला लोकल बॉडी इलेक्शनमध्ये पाहायला मिळतं आणि मला असं वाटतं की त्याच्याकडे फार गांभीर्याने बघू नये, कारण शेवटी तो गावगाड्याचा प्रश्न आहे. गावामध्ये ज्याला साधारणपणे असं वाटतं की बाबा याच्यासोबत जाऊन आपलं भलं होईल त्या ते करत असतात. दहा टक्के ॲब्रेशन असतात, नव्वद टक्के बरोबर असतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक प्रश्नांवर लढवल्या जातात. जिल्हा आणि तालुका पातळीवरील राजकीय समीकरणं ही राज्याच्या समीकरणांपेक्षा खूप वेगळी आणि गुंतागुंतीची असतात. राज्याच्या राजकारणात एकमेकांविरोधात शड्डू ठोकणारे पक्ष स्थानिक पातळीवर गळ्यात गळे घालताना पाहायला मिळतात. मात्र ठाकरे आणि शिंदेंच्या बाबतीत ही परिस्थिती वेगळी आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर ठाकरे आणि शिंदेमधील वितुष्ट सर्वश्रुत आहे. मात्र तरीही राज्यात दोन ठिकाणी ठाकरे आणि शिंदेंचे पक्ष एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी काळात ही कटुता कमी होऊन वेगळं काही चित्र पाहायला मिळणार का, याचीही चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.